दुसऱ्याने दिलेलं जे अवसन असतं, जो प्रकाश असतो, तो फार काळ टिकत नाही. म्हणून स्वतःचं जे काय असतं ते टिकत असतं. म्हणून स्वयंप्रकाशित व्हा, स्वतःच दाखवा. तर तुमच्या मनाचा जो विश्वास आहे ते दाखवण्यासाठी की मनातला विश्वास असल्याशिवाय तुम्ही स्वयंप्रकाशित होऊ शकत नाही. म्हणून एक आताच एक मूवी येऊन गेला, छावा, त्याच्यामध्ये खूप सुंदर पंक्ती आहेत की मन के जीते जीत है, मन के हारे हार. तुमच्या मनाला जर वाटलं तर तुम्ही जिंकू शकता आणि जर तुमच्या मनाने ठरवलं तर तुम्ही हरू शकता. म्हणून मन के जीते जीत है, मन के हारे हार, आणि हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो ना देखे सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. तू भोर का पहला तारा है, तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है, ये कुछ पल का अंधकार है, फिर सब कुछ तुम्हारा है. तुमच्या या वाटेवर तुम्हाला आज असंख्य अडचणी येणार आहेत, शंभर टक्के येणार आहेत. फार बोटावर मोजण्या इतके सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला घेतात असे म्हणतात, पण बाकीच्यांना सर्वांना संघर्षच करायचा आहे. आणि तितकं असूनही तुकाराम महाराजांचं आता उदाहरण दिलं की एवढं सगळं त्यांच्याकडे सावकारीचा घरी जन्म घेऊन इतके पैसे, जमीन साडेतीनशे चारशे एकर जमीन त्यांनी दान दिली तुकाराम महाराजांनी. असं असंही आपण स्वतःचा प्रकाश संत लोकांनी या समाजासाठी व्हायला आहे. संकट येणार तुमच्या. माझे झोपडी जाळण्याचे झाले तर कैक कावे, काय म्हणता सुरेश भट, माझी झोपडी जाळण्याचे झाले तर कैक कावे, जळेल झोपडी ती अशी आग ज्वलंत नाही. विजलो जरी आज मी, विजलो जरी आज मी, हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही.
हा माझा अंत.
तुमच्या मनाला, स्वतःच्या मनाला आपण सांगितलं पाहिजे की आपण कसं लढत राहायचं, कुठला आधार घ्यायचा आणि त्या गोष्टींनी आपण स्वतःला प्रकाशमान करायचं. त्यामध्ये माणसाने प्रकाशमान होताना स्वतःच्या जिद्दीची, चिकाटीची आणि त्याचसोबत परोपकाराची भावना, ज्यांनी आपल्या उपकार केले आहेत ते कधीही विसरायला नाही पाहिजे. त्याच्यावर एक छोटंसं उदाहरण आहे की एक.